आज या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीसाठी उपस्थित असलेले आणि अभिवादनासाठी विशेषतः आलेले आपण सर्वजण या ठिकाणी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. याचं कारणच आहे की ज्या पद्धतीचा अधिकार, न्याय, कर्तव्य आणि जे सगळ्यातून निर्माण होतं ते संविधान आम्हाला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं. आणि म्हणूनच भारत हा देश जगाच्या नकाशावर एक विशेष स्थान घेऊन उभा आहे आणि भारताचं हे अढळ स्थान जगातील सर्व विचारधारेतील राजकारणी, राज्यकर्ते यांना टाळता येत नाही, त्यावर मुद्दामूनपणे भारताची वाहवा आणि त्या अढळ स्थानाला एका अर्थाने किंमत द्यावीच लागते. ही भारताची ताकद लोकशाहीमुळे आहे आणि त्या लोकशाहीची मूल्य ज्याच्यातून जपली गेली, मिळाली ते संविधान आहे. आणि त्या संविधानाचे जनक आमचे बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य भारतरत्न हे आहेत, हे आम्हाला अभिमान असतो. आणि म्हणून जो जो कोणी भारतावर प्रेम करील, जो जो कोणी संविधानासमोर नतमस्तक होईल, जो जो भारतीय या संघर्षाला सलाम ठोकेल, त्याला माझ्या रमाई मातेच्या या जयंतीला इथे येऊन नतमस्तक होऊन अभिवादन करावंच लागेल, एवढी ताकद या ठिकाणी. आणि म्हणून आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आमच्या या स्मारक समितीने सगळ्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत. अमोलजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या सगळ्या व्यवस्था अतिशय अतुलनीय आहेत, त्यासाठी सुद्धा त्यांनी संघर्ष केला आहे. महापालिका असेल, पोलीस असेल, या सगळ्या व्यवस्थांना इथे जमवणं, त्याची सुरुवात करणं, तो विचार मांडणं, हे योगदान मोठं आहे. त्यामुळे अमोलजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आणि समितीचं सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेषतः आपण ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी आपल्या बरोबर खांद्याला खांदा घेऊन राहील, सरकारकडे जाईल, सरकार बरोबर या प्रश्न मांडेल आणि तोही सुदिन आपण या ठिकाणी बघूच, याची नाही याची डोळा बघू, या पद्धतीची माझी भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना जयंती निमित्त या ठिकाणी उपस्थित राहण्याची सगळ्यांना संधी मिळाली, हे सुद्धा त्या अर्थाने आपल्याला मिळालेलं पुण्यकर्मच आहे अशी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.